अभ्यास नाही आणि आरक्षणाचा अजिबात नाही राजकारणाचा नाही वेगळी भाषा बोलायची छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुतळ्या खाली बसून शिवराळ भाषेत गलिच्छ भाषेत अनेक वयोवृद्ध आणि वडिलांच्या वयाच्या नेत्यांना शिवीगाळ करण्याचं काम आणि या बारा करोड जनतेच्या मुख्यमंत्र्याला शिवेगाळ करण्याचं काम मनोज जरांगींनी केलं आणि हे जास्त दिवस चालत नाही हे जुनी ग्रामीण भागातील मन आहे आती तिथं माती होत असती तशीच आता जरांगीच संपत आलेलं आहे आणि जरांगी हे नाव येणाऱ्या काळात तुम्हाला शंभर टक्के संपुष्टात आलेलं दिसत सरकारचा आधार संपला कारण मी यापूर्वी सांगत आलो की या राज्याचे मुख्यमंत्री यांनी ह्या आंदोलनाला रसद पुरवण्याचं काम केलं आणि जारांगीच्या आंदोलनाचा लाड पुरवण्याचं का केलं कारण त्यांनी शिवसेना सोडली आणि त्यांना जे गद्दारीचा ठसा लागला होता था। तो ठसा पुसवण्यासाठी त्यांनी कुठंतरी मराठा समाज जवळ करण्यासाठी जारांगी नावाच्या माणसाला समोर करून हे आंदोलन उभं केलं होतं परंतु जरांगीने मुख्यमंत्र्याला सोडून म्हणजे काही दुसऱ्याच नेत्यांचं ऐकायला सुरुवात केली आणि सरकारचाही आधार गेला आणि इकडून सामान्य मराठा समाजाने सुद्धा आता ओळखलंय जारांगी स्वतःच्या प्रतिप्रसिद्धीसाठी करतात जारांगीचा अभ्यास नाही माझं तर असं मत आहे मराठा समाजामध्ये अनेक तज्ज्ञ आणि अभ्यासू लोक आहेत तर हे आंदोलन अभ्यासू लोकांनी केलं पाहिजे आणि मराठा समाजाच्या व्यथा मागण्या ह्या अशा अभ्यासू लोकांनी मांडल्या पाहिजे जा। जारांगी सारख्या अशिक्षित सारख्या आडानसोट माणसांनी मांडणं म्हणजे समाजाचा कुठेतरी अपमान होतोय उच्च शिक्षित आणि महत्वाच्या पदावर असणारा मराठा समाज या राज्यामध्ये मोठा भाऊ म्हणून असणारा मराठा समाजाच्या एक निवळ छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली बसून शिवेगाळ केल्याने नक्कीच अपमान होत आहे हे सुद्धा मराठा समाजाने समजून घेतलं पाहिजे त्यामागे काय कारण तुम्हाला वाटतं नेमकी बाकी पक्षावर एवढी टीका करत नाही भाजप आणि फुडसावरती का टीका करत असतात जरांगी यांनी सुरुवातीला मुख्यमंत्र्यांनी त्यांना रसद पुरवण्याचं काम केलं मुख्यमंत्री असतील आपल्या मतदारसंघातील काही नेते त्यामध्ये आहेत त्या माध्यमातून विरोधी पक्षातील बड्या नेत्यांनी त्यांना आता सुपारी देण्याचं काम जारांगीनं केल्यासारखं मला वाटतंय कारण कुठंतरी मोठ्या नेत्यांचं इशाऱ्यावर राज्य अस्थिर करण्यासाठी कोणीतरी हे प्रोग्राम ठरवून दिलेला आहे त्यांनी त्यांचं आरक्षणाची मागणीची भाषा बोलली पाहिजे त्यांनी त्यांच्या संविधानिक मागण्या मांडल्या पाहिजे कुठंतरी कोणाला टार्गेट करून काही होत नाही आता आम्ही बोलतो आम्ही राज्य सरकारच्या सर्वच पक्षाला विरोधी पक्षाला सुद्धा आम्ही मागणी करतो की आम आमचं जे असणारं सत्तावीस टक्के आमच्या ताटातलं आमची भाकर आमचं संविधानाने दिलेलं सत्तावीस टक्के आरक्षण हे टिकवण्यासाठी राज्य सरकारने सुद्धा यामध्ये पुढं आलं पाहिजे आणि त्या त्यांच्यासह विरोधी पक्षाने सुद्धा समोर येऊन सहकार्य करून काहीतरी त्यामध्ये तोडगा काढण्याचं काम केलं पाहिजे